गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक नऊ समास पाच अनुमान निरसन. मागच्या जाणपण निरूपण समासाचा शेवट करताना ज्ञानाचे महत्त्व सांगितले व त्यात सर्वात श्रेष्ठ हे आत्मज्ञानच आहे हे सांगून समर्थांनी आत्मस्वरूपाचे स्मरण हेच ज्ञान, त्याचे विस्मरण हेच अज्ञान, पण याचे वर्म फक्त विद्वानांनाच कळते असे सांगितले. विद्वान ज्ञानी असणाऱ्यांची मी ब्रह्म जाणले अशी अंतःकरण वृत्तीही जेथे शिल्लक राहत नाही अशा सिद्ध स्थितीला पोहोचणाऱ्यांना आत्मज्ञान झालेले असते. म्हणजे तेथे ज्ञानाचे विज्ञान झाले असं शास्त्रीय भाषेत सांगितले जाते. अशा स्थितीत सांगणे व साधना दोन्हीही जीवाला विषयरहित व निरपेक्ष दोन्हीही संपून जीवाला विषयरहित व निरपेक्ष समाधान मिळते हे श्रोत्याला समजले व तो पूर्ण समाधानी झाला. पण त्याला आता पुन्हा एक प्रश्न पडला की आता मला तुम्ही पिंड व ब्रह्मांडाच्या ऐक्याचे लक्षण सांगावे, कारण अनेक ग्रंथातून व प्रवचनातून पिंडी ते ब्रह्मांडी असे सांगितले जाते, परंतु ते कसे शक्य आहे हे लक्षात येत नाही. तेव्हा ते स्पष्टपणे समजेल अशा रीतीने सांगावे अशी विनंती केली.
श्रीराम समर्थ श्रीराम. पिंडासारखी ब्रह्मांड रचना नये आमुच्या अनुमाना, प्रचित पाता नाना मते भांबावती श्रीराम. जे पिंडी तेची ब्रह्मांडी, ऐसी बोलावयाची प्रौढी, हे वचन घडीने घडी तत्वज्ञ बोलती श्रीराम. पिंडी ब्रह्मांड एक राहाटी, ऐसी लोकांची लोकधाटी, परिप्रत्ययाचे परिपाटी तगे तगो न सके श्रीराम. श्रोत्यांनी म्हटलं की ब्रह्मांडाची रचना पिंडासारखीच आहे हे आम्हाला पटत नाही. तसा अनुभव घ्यायचा तर त्यासंबंधी अनेक मतमतांतरे असल्यामुळे गोंधळ निर्माण होतो. जे पिंडी ते ब्रह्मांडी असं मोठ्या झोकात बोलण्याची रीत आहे. तत्ववेत्ते सुद्धा वरचेवर तसे सांगत असतात. पिंड व ब्रह्मांड यांची घटना सारखीच आहे असे परंपरेने सांगितले जाते, पण अनुभवाच्या कसोटीवर हे सांगणे कधी टिकतच नाही. आपण आतापर्यंत प्रत्येक वेळेस अभ्यास करताना अभ्यासले की आत्मज्ञानाच्या प्रक्रियेत पिंड व ब्रह्मांडाचा निरास करावा लागतो. माणसाच्या देहाला पिंड म्हणतात तर विश्वाच्या देहाला ब्रह्मांड म्हणतात. पिंड म्हणजे जीव आणि ब्रह्मांड म्हणजे ईश्वर. पिंड वाच्यार्थाने जीव आणि लक्षार्थाने कूटस्थ चैतन्य आहे, तर ब्रह्मांड वाच्यार्थाने ईश्वर व लक्षार्थाने ब्रह्म आहे. मग यातील वाच्यार्थाचा त्याग करायचा व लक्षार्थाचा स्वीकार करायचा, म्हणजे कूटस्थ चैतन्य व ब्रह्म एकच आहेत हे लक्षात घ्यावयाचे. समर्थांनी दासबोधामध्ये पंचप्रलय मांडलेले आहेत. पंचप्रलयांच्या कल्पनेमध्ये पिंडाचा व देहाचा नाश होतो. आपण दररोज रात्री झोपतो आणि गाढ झोपेत देहाचा लय होतो, त्याला देहप्रलय म्हणतात. आणि विवेकाने विचार केल्यानंतर देहाचा ब्रह्मांडात व ब्रह्मांडाचा परब्रह्मात लय होतो. या निरासाचा अभ्यास करताना देहाचे घटक व ब्रह्मांडाचे घटक तेच आहेत, फक्त त्यांचे प्रमाण व नावे वेगळी आहेत हे लक्षात घ्यावयाचे. परंतु या समासात सुरुवातीलाच पिंड व ब्रह्मांडाचे ऐक्य तपासून पाहिले असता ते पटत नाही व त्यासंबंधीची मते एकमेकांमध्ये जुळत नाहीत. परंतु पिंड जुळत नाहीत.
म्हणून समर्थांनी आता त्याचे स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण हे चारी पिंडाचे देह जाण, विराट हिरण्य अव्याकृत मूळ प्रकृती खूण ब्रह्मांडाची श्रीराम. जस पिंडाला चार देह आहेत असं मानल्या जाते. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण हे पिंडाचे चार देह, तसेच ब्रह्मांडाचे सुद्धा चार देह आहे. ते विराट, हिरण्यगर्भ, अव्याकृत व मूळ प्रकृती असे अनुक्रमाने म्हटले जाते. असे सांगण्याची रीत असली तरी त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेताना गोंधळाची परिस्थिती निर्माण होते. पिंडी आहे अंतःकरण तरी ब्रह्मांडी विष्णू जाण, पिंडी बोलिजे ते मन तरी ब्रह्मांडी चंद्रमा श्रीराम. पिंडी बुद्धी ऐसे बोलिजे तरी ब्रह्मांडी ब्रह्मा ऐसे जाणिजे, पिंडी चित्त ब्रह्मांडी ओळखीजे नारायणू श्रीराम. पिंडी बोलिजे अहंकार ब्रह्मांडी रुद्र हा निर्धार, ऐसा बोलिला विचार शास्त्रांतरी श्रीराम. समर्थांनी हे शास्त्राधारे वर्णन केले आहे की जसे पिंडामध्ये अंतःकरण मानले जाते आणि अंतःकरणालाही अंतःकरण पंचक म्हणतात आणि अंतःकरण पंचकामध्ये पाच घटक येतात, तसेच ब्रह्मांडाला सुद्धा अंतःकरण मानल्या गेलं, ब्रह्मांडात सुद्धा अंतःकरणाचे घटक आहेत असं शास्त्र मानते आणि तिथे सुद्धा अंतःकरण पंचक आहे म्हणजे पाच घटक आहेत. मग पिंडाचे म्हणजे पा पाच घटक कोणचे, तर अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. तर ब्रह्मांडाचा विष्णू, चंद्रमा, ब्रह्मदेव, नारायण आणि रुद्र हा पूर्ण तक्ता दासबोधामध्ये दिलेला आहे. पिंडामध्ये जे अंतःकरण आहे, ब्रह्मांडात अंतःकरण म्हणजे विष्णू आहे, मन म्हणजे ब्रह्मांडाचा चंद्रमा आहे, बुद्धी म्हणजे ब्रह्मदेव आहे आणि चित्त म्हणजे नारायण, तर अहंकार म्हणजे रुद्र आहे असं सांगितले जाते. म्हणजे एकंदरीत पिंडाचे चार आणि ब्रह्मांडाचे चार मिळून आठ देह मानल्या गेलेले आहेत शास्त्राप्रमाणे. आता त्याला पुन्हा काही उपप्रश्न पडले की तुम्ही पिंडाचे आणि ब्रह्मांडाचे अंतःकरणाचे घटक तर सांगितले आहेत, परंतु तरी कोण विष्णूचे अंतःकरण, चंद्राचे कैसे मन, ब्रह्मयाचे बुद्धी लक्षण मज निरोपावे श्रीराम. नारायणाचे कैसे चित्त, रुद्र अहंकाराचा हेत, हा विचार पाहून नेमस्त मज निरोपावा श्रीराम. की विष्णूचे अंतःकरण, चंद्राचे मन, ब्रह्माची बुद्धी, नारायणाचे चित्त, रुद्राचा अहंकार इत्यादींचे स्पष्टीकरण मला सांगावे. आता समर्थ तसं पाहिलं तर अकराव्या एकाच ओवीमध्ये त्याचं उत्तर येऊन जाते आहे, कारण त्यांनी तिथे सांगितलं आहे की प्रचित निश्चयापुढे अनुमान, जैसे सिंहापुढे आले श्वान, खऱ्यापुढे खोटे प्रमाण होईल कैसे श्रीराम. कारण दृ पिंड आणि ब्रह्मांड हा संपूर्ण दृश्याचा भाग आहे आणि दृश्य नाशवंत आहे, म्हणून खरं म्हणजे हा प्रश्नच पडायला नको, पण त्याला तो पडला आहे. तर त्याचं उत्तर देताना समर्थ इथं आपल्याला सांग सांगतात आहे की ज्ञानी, अनुभवी, जाणकार लोकांनी पिंड व ब्रह्मांडाचा विचारांनी निरास करून सत्य ब्रह्माचा अनुभव घेतलेला असतो, त्यांचा निश्चय पक्का झालेला असतो. त्यामुळे अनुभवाने होणाऱ्या निश्चयापुढे केवळ कल्पना कशी टिकेल? कारण दृश्य जग ही केवळ कल्पना आहे. म्हणून त्यांनी तिथे एक दृष्टांत दिला की सिंहापुढे कुत्र्याचा जसा टिकाव लागत नाही, त्याप्रमाणे खऱ्यासमोर खोटे कसे उभे राहील? कारण दृश्य जगाचा अनुभवाने श्रोत्याला प्रश्न पड दृश्य जगाच्या अनुभवाने त्याला दृश्य जगच कल्पनेतलं असलेलं सत्य वाटते, पण हे जग कल्पनेतलं आहे आणि दृश्य जग ही केवळ कल्पना आहे, म्हणून कल्पनेला कधीच सत्य म्हणता येणार नाही. पण श्रोत्याला तसा अनुभव नसल्यामुळे तो कल्पनेला सत्य समजतो आणि अनुभवापुढे होणाऱ्या निश्चयापुढे कल्पना कधीच टिकत नाही. परियास पारखी पाहिजे, पारखीने निश्चय लाहिजे, परीक्षा नसता राहिजे, अनुमान संशयी श्रीराम. परंतु हे लक्षात येण्यासाठी शास्त्राचा अभ्यास पाहिजे. त्यासाठी हा विषय जाणकारांकडून जाणून घेऊन तो विषय लक्षात घेतला पाहिजे, तरच त्याच्या मदतीने आपला सत्य ब्रह्माचा निश्चय होऊ शकतो. कारण अनुमान हा केवळ अनुमानाने कुठलीही गोष्ट जर ठरवली तर ती केवळ संशयातच माणसाला अडकवते, कारण अन कल्पना संशयात माणसाला अडकून ठेवते. विष्णू, चंद्र आणि ब्रह्मा, नारायण आणि रुद्रनामा, या पाचांची अंतःकरण पंचके आम्हा स्वामी निरोपावी श्रीराम.
तरीही सांगितल्यानंतरही त्याचा काही प्रश्न सुटत नाही आहे त्याला, कारण त्याला प्रत्यक्ष अनुभव स्वतः त्यांनी घेतलेला नसल्यामुळे त्याच्या हे लक्षात येत नाही आहे श्रोत्याच्या. म्हणून त्यांनी पुन्हा म्हटलं की मला विष्णू, चंद्र, ब्रह्मदेव, नारायण व रुद्र यांची अंतःकरण पंचके आम्हाला समजावून सांगावीत. येथे प्रचित हे प्रमाण, न लगे शास्त्राचा अनुमान, अथवा शास्त्री तरी पाहोन प्रत्यय आणावा श्रीराम. की या बाबतीत प्रत्यक्ष अनुभवच आला पाहिजे, कारण प्रत्यक्ष अनुभवाशिवाय हे समजू शकत नाही. कारण केवळ शास्त्राचे शाब्दिक प्रमाण नको, तर स्वतः त्याचा अनुभवच घेतला पाहिजे. कारण शास्त्र अभ्यासाने अनुभव येत असेल तर त्यालाही हरकत नाही, पण त्यासाठी अनुभव येणे आवश्यक आहे. प्रचिती विण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, तोंड पसरून जैसे सुने रडोन गेले श्रीराम. कारण अनुभवा वाचून असलेले बोलणे तोंड उघडून विव्हळणाऱ्या कुत्र्याच्या रडण्याप्रमाणे कंटाळवाणे असते असं समर्थ सांगत आहेत. कारण अनुभवाशिवाय आपण हे प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय ते समजून घेऊ शकतच नाही. आणि अनुभव घेतला की काय खरं सत्य आहे त्याचा उलगडा होतो. तेथे काय हो ऐकावे आणि काय शोधून पावे, येथे प्रत्ययाच्या नावे शून्याकार श्रीराम. की जिथं अनुभवच नाही आहे, म्हणजे जिथं अनुभवाचा खडखडाट असतो त्याचे आपण काय ऐकावे, कारण त्यातनं कोणत्याच लाभाची अपेक्षा ठेवताच येत नाही. त्यासाठी आता त्यांनी सतरापासून वीसपर्यंत काही ओव्या दिल्या आहेत आणि उदाहरणांनी ते समजून सांगितलं आहे. आवघे आंधळेची मिळाले तेथे डोळसांचे काय चाले, अनुभवाचे नेत्र गेले तेथे अंधकार श्रीराम. नाही दुग्ध नाही पाणी केली विष्ठेची चारणी, तेथे निवडायचे धनी तो एक डोंब कावळे श्रीराम. आपुले इच्छेने बोलिले पिंडा ऐसे ब्रह्मांड कल्पिले, परी ते प्रचिती साले कोण्या प्रकारे श्रीराम. म्हणून हा अवघाच अनुमान अवघे कल्पनेचे राण, भली न घ्यावे आडराण तस्करी घ्यावे श्रीराम. समर्थ इथं उदाहरण देतात आहे की एखाद्या आंधळ्यांची सभा असेल तर त्या आंधळ्याच्या सभेमध्ये एखाद्या डोळसाने जर काही सांगितलं तर आंधळ्यांचा त्यावर विश्वास बसत नाही. त्यामुळे तिथे हा डोळस असूनही त्याचं शहाणपण काहीच चालत नाही, कारण तिथं अनुभवाचे डोळेच नसतात, तिथं आंधळ्यांचं साम्राज्य असते असं समर्थ म्हणतात. कारण अजून एक उदाहरण दिलं आहे की राजहंस हा दूध व पाणी एकत्र असलं तर त्यातलं दूध आणि पाणी वेगळं करतो आणि दुधाची निवड करतो. जेथे दूध आणि पाणी याच्याऐवजी विष्ठाच असते तेथे निवडण्याचे काम करणारे केवळ डोमकावळेच असतात. म्हणून त्यांनी तिथं एक डोमकावळेच म्हणून टाकले आहे अज्ञानाला. म्हणून स्वतःचे डोके लढवून पिंड व ब्रह्मांडाच्या ऐक्याची कल्पना केली तर ती प्रत्यक्ष अनुभवाला कशी येणार? म्हणून केवळ अंदाज व कल्पनांचे जंगलच माजलेले दिसेल. साधकाने त्यात कधीच शिरू नये. अशा आडरानात परमार्थ करण्याचा प्रयत्न केला तर त्यात कधीच यश मिळणार नाही, अनुभव येणार नाही. म्हणून अशा उपऱ्यांनी त्याच्यात खुशाल शिरावे, पण शहाण्या माणसांनी मात्र त्या आडरानामध्ये शिरू नये. हे सांगितल्यानंतर आता पुन्हा त्या श्रोत्याला प्रश्न पडला की आता देहाचा म्हणजे पिंडाचा विचार तर लक्षात येऊन जातो की देह खरंच नाशवंत आहे, पण एवढा मोठा ब्रह्मांडाचा हा पसारा पाहिल्यानंतर मात्र विश्वास बसत नाही. कारण ब्रह्मांडामध्ये ईश्वर आहे आणि ईश्वरावर इतकी दृढ श्रद्धा असते की ईश्वर हा नाशवंत आहे किंवा त्याचा सुद्धा कल्पांती नाश होतो ही कल्पना सुद्धा सामान्य माणसाला शिवत नाही. म्हणून याचा विचार करताना श्रोत्यांनी खूप सावधपणाने करावा, कारण त्यामुळे कोणाच्या श्रद्धेला ठोच पोहोच पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी. कल्पून निर्मिले मंत्र देवते कल्पना मात्र, देव नाही स्वतंत्र मंत्राधीन श्रीराम. की इथं समर्थांनी सांगितले आहे की ब्रह्मांडाचे ब्रह्मांडाच्या अंतःकरणाचे घटक सांगताना विष्णू, चंद्रमा, ब्रह्मदेव, नारायण आणि रुद्र यांचा उल्लेख केला आहे. पण शास्त्राचा अभ्यास करताना लक्षात येते की देव ही सुद्धा केवळ कल्पनाच आहे आणि आपण देवांची जेव्हा प्रत प्रतिष्ठापना करतो एखाद्या मूर्तीमध्ये तेव्हा त्या मूर्तीमध्ये प्राण प्रति प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी काही मंत्र म्हटल्या जातात, पण हे मंत्रसुद्धा मानवी कल्पनाच आहे. त्यामुळे देवतासुद्धा मंत्राधीन असतात आणि मंत्रसुद्धा मानवाने निर्माण केलेले असल्यामुळे ती पण कल्पनाच आहे. म्हणून त्या ते सुद्धा देवसुद्धा स्वतंत्र नाहीत असं या ओवीत सांगितले. येथे न बोलता जाणावे, बोलणे विवेका आणावे, आंधळे पावले ओळखावे विचक्षणे श्रीराम. म्हणून साधकांनी हा विचार कोणाच्याही श्रद्धेला धक्का न पोहोचता समजून घेण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी फारसा गाजावाजा न करता शांतपणे विवेकाने तो जाणून घ्यावा.
कारण जो चाणाक्ष असतो तो एखाद्या चालण्या एखाद्याच्या चालण्यावरूनच त्याला दिसत नाही ते हे ओळखतो, ते बोलून दाखव दाखवत नाही. त्याप्रमाणे काहीही न बोलता विवेकाने शांतपणे हे सगळं शास्त्र संत श्री गुरूंच्या माध्यमातून समजून घेतल्या पाहिजे. जयास जैसे भासले तेने तैसे कवित्व केले, तरी हे पाहिजे निवडले प्रचितीने श्रीराम. कारण कोणालाही जसा अनुभव येतो तसा अनुभवा आलेले ते शब्दबद्ध करतात, पण त्यात खरे काय आणि खोटे काय याचा अनुभवाने निवाडा करावा. ब्रह्म्याने सकळ निर्मिले, ब्रह्मास कोणे निर्माण केले, विष्णूने विश्व पाळिले, विष्णूस पाळिता कौनु श्रीराम. रुद्र विश्व संहार करता, परी कोण रुद्रास संहारिता, कोण काळाचा नियंता कळला पाहिजे श्रीराम. इथं खूप छान विचार दिलेला आहे, कारण आपल्याला माहिती आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या ह्या तीन देवता कसं कार्य करतात, तर सृष्टी ही ब्रह्मदेवाने उत्पन्न केलेली आहे असं म्हटल्या जाते. पण मग ब्रह्मदेवाला कोणी निर्माण केले? असं म्हणतात की विष्णू त्याचा सांभाळ करतो. मग विष्णूला को विष्णूला कोण सांभाळतो? त्याची सुद्धा निर्मिती कोणी केलेली आहे? सृष्टीचा संहार म्हणजे लय शंकर म्हणजे रुद्र करतो, पण त्याचा नाश कोण करतो? म्हणजे काळावर कोणाचे नियंत्रण आहे? याचा अभ्यास विवेकाने केला पाहिजे. याचा कळेना विचार, तो अवघा अंधकार, म्हणून या सारा सार विचार करणे श्रीराम. पण हे सर्व जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत सगळीकडे केवळ अज्ञानाचा अंधारच पसरलेला असतो. म्हणून वस्तुस्थितीचा विचार करून सार आणि असाराचा असार काय याचा विचार केला पाहिजे. ब्रह्मांड स्वभावेची झाले, परंतु हे पिंडाकार कल्पिले, कल्पिले परी प्रत्ययाले नाही कदा श्रीराम. आणि ब्रह्मांड त्याचे ते जर उत्पन्न झाले असेही काही म्हणतात, पण त्याला पिंडासारख्या आकाराची कल्पना केली, पण तसा अनुभव मात्र कधीच येत नाही. पाहता ब्रह्मांडाची प्रचिती, कित्येक संशय उठती, हे काल्पनिक श्रोती नेमस्त जाणावे श्रीराम. कारण ब्रह्मांडाचं प्रत्यक्ष स्वरूप जर पाहिलं तर वरील सगळ्या ज्या शंका निर्माण होतात तर त्यांच्या ऐक्याचा विचार काल्पनिक आहे हे श्रोत्यांनी पक्का लक्षात ठेवावा, कारण ब्रह्मांड सुद्धा शेवटी काल्पनिकच आहे. पिंडासारखी ब्रह्मांड रचना, कोण आणि तो अनुमाना, ब्रह्मांडी पदार्थ नाना, ते पिंडी कैचे श्रीराम. की ब्रह्मांडाची आणि पिंडाची रचना सारखी आहे असा तर्क कोणाला तरी करणे शक्य आहे का? कारण ब्रह्मांड ज्या अनेक पदार्थांनी भरलेले दिसते ते पिंडात असणे कदापिही शक्य नाही. कारण ब्रह्मांडाचा पसारा किती मोठा आहे की तो एवढाशा देहामध्ये, पिंडामध्ये येऊ शकत नाही. म्हणून आता समर्थांनी ब्रह्मांडाचा व्याप किती आहे आणि तो एका पिंडामध्ये कसा समावेश त्याचा होऊ शकत नाही ह्या सांगणाऱ्या या ओव्या आहेत. औटकोटी भूतावळी, औटकोटी तीर्थावळी, औटकोटी मंत्रावळी, पिंडी कोठे श्रीराम. तेहतीस कोटी सुरवर, अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीश्वर, नवकोटी कात्यायनीचा विचार, पिंडी कोठे श्रीराम. चामुंडा छप्पन कोटी, कित्येक जीव कोट्यानुकोटी, चौऱ्याऐंशी लक्ष योनींची दाटी, पिंडी कोठे श्रीराम. ब्रह्मांडी पदार्थ निर्माण झाले, पृथकाकारे वेगाळले, तेही तितुके निरूपले, पाहिजेत पिंडी श्रीराम. जितुक्या औषधी तितुकी फळे, नाना प्रकारी रसाळे, नाना बीजे धान्ये सकळे, पिंडी निरोपावी श्रीराम. हे सांगता पुरवेना, तरी चौघेची बोलावेना, बोलिले न येता अनुमाना, लाजिरवाणे श्रीराम. तरी हे निरूपले नवचे, फुकट बोलता कायवेचे, या कारणे अनुमानाचे कार्य नाही श्रीराम. या ब्रह्मांडामध्ये असं कल्पना करतात की तेहतीस कोटी देव आहे, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, नऊ कोटी कात्यायनी, छप्पन कोटी चामुंडा, कोट्यावधी जीव, चौऱ्याऐंशी लक्ष योनी ची इतकी पिंडी, इतकी गर्दी पिंडात कोठे असणार आहे? कारण ब्रह्मांडात निरनिराळ्या आकारांचे मोठमोठे डोंगर, पर्वतादी पदार्थ निर्माण झालेले असतात. हे सर्व पिंडात कसे दाखवता येणार? अनेक प्रकारच्या वनस्पती, त्यांची नाना रसांची फळे, बिया, धान्ये पिंडात कशी दाखवावी आणि असे हे किती सांगावे? कारण असं उगीच किती बोलत बसावे की जे बोलणे अनुभवालाच येत नाही ते बोलणे लाजी लाज वाटण्यासारखेच आहे. म्हणून ते कितीही सांगितले तरी ते संपणारच नाही. म्हणून फुकट बोला बोलायला काय बिघडते? म्हणून हे अंदाजाचे काम नाही.
पाच भूते ते ब्रह्मांडी आणि पाचची वर्तती पिंडी, याची पावी रोकडी प्रचिता आता श्रीराम. म्हणून वक्ता म्हणतो की ब्रह्मांडात जशी पंचमहाभूते आहेत तशीच ती पिंडात आहे, याचा प्रत्यक्ष अनुभवच घ्यावा. पाचा भूतांचे ब्रह्मांड आणि पंचभूतिक हे पिंड, या वेगळे ते उदंड अनुमान ज्ञान श्रीराम. कारण ब्रह्मांडाच्या व पिंडाच्या घटनेत पंचमहाभूतांनीच ते निर्माण झालेलं आहे, एवढाच मुद्दा फक्त साम्याचा आहे. कारण याहून या संदर्भात केलेला उदंड विचार केवळ काल्पनिक आहे हे साधकाने लक्षात घ्यावे. जितुके अनुमानाचे बोलणे तितुके वमनप्राये त्यागणे, निश्चयात्मकतेची बोलणे प्रत्ययाचे श्रीराम. म्हणून जे केवळ अंदाजाने म्हणजे अनुमानाने बोलले जाते तर ते उलटीतून पडणाऱ्या अन्नाप्रमाणे त्याज्य मानावे असं समर्थ इथे सांगतात. म्हणून अनुभवातून उतरलेले निश्चयात्मक बोलणेच तेवढे फक्त स्वीकारावे. जेची पिंडी तेची ब्रह्मांडी, प्रचित नाही की रोकडी, पंचभूतांची तातडी दोहीकडे श्रीराम. म्हणून देहींचे थानमान, हा तो अवघाची अनुमान, आता एक समाधान मुख्य ते कैसे श्रीराम. म्हणून दोन्हीही म्हणजे पिंड आणि ब्रह्मांडात हे दोन्हीतही पंचमहाभूतेच भरलेली आहेत हे कळणे हाच प्रत्यक्ष अनुभव नाही काय? म्हणून पिंड व ब्रह्मांड एक आहेत. ब्रह्मांडातील वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असलेल्या सगळ्या स्थानांचा व निरनिराळ्या आकारांचा म्हणजे वस्तूंचा वस्तू पिंडात आहे अशी कल्पना करणे हा कुतर्क आहे. मग आता या विषयाचे समाधान करणारे मुख्य व स्पष्ट विवेचन समर्थ आपल्याला पुढच्या समासात सांगणार आहेत. जय जय रघुवीर समर्थ.